akola जिल्ह्यातील गंडकी प्रशिक्षण केंद्रातील प्रशिक्षणार्थी पोलीस कर्मचाऱ्यांना दूषित पाण्यामुळे आणि कडक उन्हामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम झालाय. पंधरापेक्षा अधिक महिला प्रशिक्षणार्थी पोलिसांना रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली. akola पोलीस प्रशिक्षण केंद्रात राज्यातील विविध जिल्ह्यातील पन्नासपेक्षा अधिक महिला पोलीस प्रशिक्षणासाठी प्रवेशित आहे. यामध्ये पंधरापेक्षा अधिक प्रशिक्षणार्थ्यांना दूषित पाण्यामुळे त्रास झाल्याची घटना घडली आहे. यामुळे प्रशासनानं या विद्यार्थ्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. कडक ऊन, प्रशिक्षण आणि पाणी या तिन्ही कारणांमुळे महिला प्रशिक्षणार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाला अशी माहिती समोर आली आहे. या महिला पोलिसांना मळमळ आणि उलट्या झाल्यानंतर त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर काहींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यामधील बहुतांश महिला पोलिसांची प्रकृती बरी झाली असल्यानं त्यांना सुटी देण्यात आली आहे, तर काहींवर किरकोळ प्रमाणात उपचार सुरू आहे.